गुडघ्याजवळ उभे राहा. पहिली टेक्निक, गुडघ्याजवळ उभे राहा. गुडघ्याजवळ उभे राहा. पेशंटचा चेहरा आपल्याकडे करा. आपली नजरा नजर पेशंटकडे झाली पाहिजे, एवढी मान त्याची वर करायची. आणि मग वळवा. वळवल्यानंतर जितकं आपल्याला वळवता येतं ताकद तेवढं वळवा. जिथं आपल्याला वाटतं ह्याच्या पुढे हे नाही वळू शकत, म्हणजे त्यांची त्यांची कॅपॅसिटी संपलेली मान वळवण्याची, तिथं फक्त आपल्याला झटका यायचा, एवढाच झटका, जास्त झटका नाही. हे एक झालं, त्या वळवा हा आणि झटका द्या, बस. ही एक टेक्निक झाली. त्यानंतर वळवा, अशी मान वळवली. मान वळवल्यानंतर चेहरा आपल्याकडे घेतला. पेशंटचा चेहरा आपल्याकडे घेतल्यानंतर मग काय करायचं तुम्हाला, आपल्याला कळलं आता ह्याच्यापेक्षा पेशंटला मी वळवू शकतो किंवा पेशंटची ह्याच्यापेक्षा मान वळवण्याची कॅपॅसिटी जास्त नाही आहे, ह्याच्यापेक्षा इथं पेशंटची मान वळवण्याची कॅपॅसिटी इथं संपली. जिथं पेशंटची कॅपॅसिटी मान वळवण्याची संपली तिथं फक्त तुम्हाला काय करायचं आहे, झटका द्यायचा. यांची मान वाजली, वाजली का? मान चेहरा माझ्याकडे घेतला आणि नंतर मग इथे यांची कॅपॅसिटी संपली मान फिरवण्याची, आणि मग मी झटका पॅरलल आला की मग तुम्ही झटका. आणि झटका कधी द्यायचा, ज्या क्षणाला ज्या क्षणाला पेशंटची मान वळवण्याची कॅपॅसिटी संपलेली आहे तिथे झटका द्यायचा. नाही तर लोक काय करतात, हे अशी मान घेतली आणि इथून डायरेक्ट अशी फिरवतात. ही अशी डायरेक्ट फिरवली ना का शंभर टक्के पेशंटला तुम्ही गमावला म्हणून सांगतो, पण मागं मागे घेतो, बरोबर. अशा वेळेला काय करा, सपोर्ट द्या, पेशंटला सपोर्ट द्या. सपोर्ट देऊन मग त्याची मान घ्या आणि मग त्याला वळा. हा लक्षात. ही झाली तिसरी टेक्निक, समजल्या? या तीन टेक्निकचे प्रॅक्टिस करा, मग बाकीच्या टेक्निक मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो.